नमस्कार मंडळी, आत्तापर्यंत आपण जाणून घेतलं आहे तीन राशींबद्दल, मेष, वृषभ आणि मिथुन या तीन राशींबद्दल आपण या ठिकाणी बाकीत जाणून घेतलं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की राशीचक्रामधली जी चौथी राशी आहे ती चौथी राशी म्हणजे कर्क राशी. अजूनही आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर ॲस्ट्रोवास्तू इन्फो या चॅनलवरती तो व्हिडिओ अजूनही अवेलेबल आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. कर्क राशी, कर्क आहोत की या राशी अत्यंत भावनिक, एका डोळ्यामध्ये हसू आणि एका डोळ्यामध्ये अश्रू असणारी ही राशी आहे. अत्यंत भावनिकतेने विचार करणारी, इमोशनल असणारी राशी. त्या राशींबद्दल आज आपण या ठिकाणी व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या राशीचा जो स्वामी आहे तो स्वामी आहे चंद्र. या राशीची जी जलतत्वाची राशी आहे, या राशीचा जो सिम्बॉल आहे तो सिम्बॉल म्हणजे खेकडा. खेकडा जसं आपण पाहिलं तर खेकड्याच्या पाठीवरती संपूर्ण त्याचं घर असतं. त्याचप्रमाणे या राशींच्या लोकांचा विचारसुद्धा तसाच काहीतरी असतो की संपूर्ण घर एकत्र राहावं, संपूर्ण परिवार एकत्र राहावा, संपूर्ण मित्र सर्कलसुद्धा एकत्र राहावं, असे या राशींचा स्वभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. या राशी अत्यंत संवेदनशील असतात. आपल्या जवळच्या व्यक्तीवरती, जवळच्या माणसावरती या राशी अत्यंत भावनिकतेने प्रेम करताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. ह्या राशींना सुरक्षा हवी असते. या राशींना कुठेतरी स्टेबल होताना, कुठेतरी लवकर स्टेबल होऊन त्या ठिकाणी राहताना किंवा त्या ठिकाणी सुरक्षा एकत्र येताना या राशींचा गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतो. या राशींचे लोक भावनिक विचार असतील, आर्थिक गोष्टी असतील, नवीन कुठले योजना असतील तर या राशी लवकर दुसऱ्यांसोबत शेअर करत नाहीत. आपल्या मनामध्येच या राशी त्या सगळ्या गोष्टी साठवून ठेवताना आपल्याला त्या पाहायला मिळतात. या राशींचे लोक अत्यंत प्रेमळ, अत्यंत दयाळू असल्याकारणानं उत्तम पालक, उत्तम मुलगा या राशींचे लोक होताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. मित्रपरिवारामध्ये सुद्धा या राशींचे लोक आपल्याला हवे हवेसे वाटू लागतात की हे लोक आपल्या जवळ असावेत, कारण की हे लोक मित्र फ्रेंड सर्कलमध्ये एकत्र आले तर हे लोक एकदम कौटुंबिक वातावरण निर्माण करताना या राशींचे लोक आपल्याला पाहायला मिळू शकतात. या राशींमध्ये अत्यंत इमोशनल गोष्टी जास्त असतात, इमोशनल विचार जास्त असतात. त्यामुळे या राशींचे लोकांचं नुकसानसुद्धा इमोशनल विचारामुळे, ओव्हर थिंकिंगमुळे किंवा जास्त दुसऱ्यांवरती दुःख आलं आहे किंवा दुसऱ्यावरती सुख आलं आहे तर सुखदुःखामध्ये सहभागी होऊन ते आपलंसं मानून स्वतःवरती त्याचा विचार करून घेणं, स्वतःवरती त्याचा इफेक्ट जाणून घेणं या राशींबद्दल आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे इमोशनल भावनिक गोष्टीमुळे या राशींना लोकांना लवकर फटका मिळताना सुद्धा पाहायला आपल्याला या ठिकाणी मिळू शकतं. विशेष या राशींचा जो स्वभाव आहे तो चंद्राच्या कलेप्रमाणे बदलतो. जसं चंद्र आपली कला हळूहळू बदलत असतो त्याचप्रमाणे या राशींचे लोकंसुद्धा कलेप्रमाणे आपला अनेक वेळेला या वेळेला वेगळं आहे, पुढच्या वेळेला वेगळं आहे. जसं तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं की एका डोळ्यामध्ये हसू आणि एका डोळ्यामध्ये अश्रू, असेच या राशींमध्ये आपल्याला काहीतरी पाहायला मिळतं की आज काहीतरी वेगळं आहे तर उद्या काहीतरी वेगळं. या राशींच्या लोकांमध्ये ठामपणाने निर्णय नसल्यामुळं या राशींच्या लोकांमध्ये अनेक वेळेला नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. ओव्हर थिंकिंगमुळे सुद्धा, जास्त विचारामुळे सुद्धा या राशींच्या लोकांमध्ये नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. विशेष या राशींचे लोक दुसऱ्यांना प्रेडिक्शन करताना, दुसऱ्यांना सांगताना अनेक वेळेला त्या लोकांचा फायदा होतो, परंतु या राशींच्या लोकांचा अनेक वेळेला जो विचार असतो, जी गुंतवणूक करायची असते, जी गोष्ट आपल्याला खरेदी करायची असते, त्याबद्दल खरेदी करताना स्वतःच्या बाबतीत त्यांचं नुकसान होतं, परंतु दुसऱ्यांना सांगताना त्या राशींच्या लोकांमुळं फायदा होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. विशेष या राशींच्या लोकांनी गुंतवणूक करताना योग्य मार्गदर्शन घेऊन मगच गुंतवणूक करावी, असे या राशींचा स्वभाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. या राशींचा अत्यंत भावनिक विचार देण्यामुळे नुकसान होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणून या राशींच्या लोकांनी जो स्वामी आहे चंद्र, त्या चंद्राचा उपासना करताना उपासना केली तर या राशींच्या लोकांना नक्कीच फायदा होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकेल. या राशींमध्ये भावनिक विचार न करता अत्यंत चांगल्या मनाने, अत्यंत ठामपणे निर्णय घेऊन तो विचार पुढे नेला तर या राशींच्या लोकांचा नक्कीच फायदा होताना आपल्याला पाहायला मिळू शकेल. या राशींचे लोक उत्तम कलाकार, उत्तम अभिनेता किंवा उत्तम नर्स, उत्तम समाजसेवक या राशींमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यामुळं जे कलेची बाजू आहे ते या राशींमध्ये पूर्णपणे भरलेली आहे. त्यामुळे या राशींमध्ये ह्या कलेच्या बाबतीमध्ये आपण निर्णय घेतला तर नक्कीच या कलेच्या बाबतीमध्ये आपल्याला फायदा होऊ शकतो. या राशींबद्दल आत्तापर्यंत आपण हा व्हिडिओबद्दल या राशींबद्दल जाणून घेतलं आहे. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.